नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी एक्झामिनेशन करिता पेपर क्रमांक दोन सामाजिक विज्ञान यांचा आपण अभ्यास करीत आहोत. आज आपण तीस पेक्षा अधिक महत्त्वाचे प्रश्न डिस्कशन करूया. हे प्रश्न भूगोल यावर आधारित आहे आणि लक्षात घ्या, साठ मार्कांसाठी आपल्याला पर्टिक्युलर हा जो पेपर टू मध्ये सोशल सायन्सचा भाग आहे यातून प्रश्न येतात. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये या भागातून येणाऱ्या प्रश्नांना योग्यरित्या उत्तर देण्यासाठी ही पर्टिक्युलर सिरीज खूप महत्त्वाची ठरेल. आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की या सिरीजच्या माध्यमातून आपण सामाजिक विज्ञानातील इतिहास, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र आणि आज आपण बघत आहोत पर्टिक्युलर भूगोल यावर प्रश्न. तर ही संपूर्ण सिरीज येणारी जी आपली परीक्षा आहे जी तेवीस नोव्हेंबरला होणार आहे या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कमी वेळेमध्ये आपली आणखीन प्रिपरेशन करण्यासाठी महा टी ई टीचं दोनही पेपरचं कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये शॉर्ट्स नोट्स मिळेल, म्हणजे अगदी आठ दिवसामध्ये आपण या नोट्स वाचून देखील परीक्षा देऊ शकता. पन्नासपेक्षा अधिक टेस्ट आहे, प्रॅक्टिस करा कारण प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर यामध्ये अवेलेबल आहे आणि प्रॅक्टिसकरिता एम सी क्यूज देखील अवेलेबल आहे. दा या पर्टिक्युलर कोर्सची जी बॅच आहे दहा तारखेपासून सुरू झालेली आहे. याला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे. ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच याला जॉईन करू शकता. सुरू करूया आपल्या सिरीजला. अनेक लहान लहान बेटे डॅश द्वीपकल्पाजवळ आढळतात. आता बघा, ए अ मध्ये आहे कॅन्डी, ब जाफणा, क त्रिकोमाली आणि चार मध्ये आहे रामेश्वरम. तर अनेक लहान लहान बेटे हे जाफणा द्वीपकल्पाजवळ आढळतात. तर श्रीलंकेतील उत्तर भागात जाफणा द्वीपकल्प आहे. तर कुठे आहे कधी विचारलं तर सांगायचं की श्रीलंकेच्या उत्तर भागात आहे जाफणा द्वीपकल्प. या परिसरात अनेक लहान बेटे आहेत जसे टेल्फ, केरे, नागर, मांटेट्यू इत्यादी बेटे मुख्यतः प्रवाळ खडकापासून तयार झालेली आहेत. समोर जाऊया. श्रीलंकेच्या डॅश भागात मोत्यांची शिल्पे आढळतात. अ कोलंबो, ब तलाईमन्नार, क पाल्क आणि ड आहे पित्तुरुत्तल गाला. तर योग्य उत्तर आहे तलाईमन्नार. येथे आपल्याला दिसून येतं की मोत्यांचं शिल्प आढळतं. तर तलाई मन्नार हा श्रीलंकेच्या उत्तर पश्चिम किनाऱ्यावर आहे. येथे समुद्रात मोत्यांचं शिंपले जे आहे ते आढळतात. प्राचीन काळापासूनच या ठिकाणी मोत्यांचं संकलनासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. सिंहली लोकांची कोणती भाषा आहे? अ तमिळ, ब सिंहाला, क संस्कृत आणि ड आहे वेद. सो सिंहाला ही भाषा आहे. तर लक्षात घ्या, श्रीलंकेमध्ये दोन प्रमुख समाज आहे ज्यामध्ये सिंहली बहुसंख्य आहे आणि तमिळ. सिंहली लोक सिंहला भाषा बोलतात, जी इंडो आर्यन भाषा समूहातील एक भाषा आहे. समोर उगवत्या सूर्याचा देश कोणाला म्हटलं जातं? अ जपान, ब श्रीलंका, क सौदी अरेबिया आणि ड रशिया. तर हे म्हटलं जातं जपानला. जपान या शब्दाचा अर्थच उगवत्या सूर्याचा देश असा होतो, land of the rising sun असा आहे. कारण जपान आशियातील सर्वात पूर्व टोकावर आहे आणि तेथे सूर्योदय जे आहे सर्वप्रथम दिसतोय, त्यामुळे जपानला जे आहे आपण उगवत्या सूर्याचा देश असं म्हणतो. नेक्स्ट आहे, जपानमधील डॅश हे सगळ्यात उंच शिखर आहे. कुठलं? ए कुजू, बी आहे फुजियामा, क आहे आसाही आणि चौथा आहे आल्प्स. सो योग्य आहे फुजियामा हा सगळ्यात उंच शिखर आहे. फुजियामा हे जपानचे सगळ्यात उंच ज्वालामुखी शिखर आहे. समोर जाऊया. जपानमधील बिवा हे गोळ्या पाण्याचे सरोवर कुठल्या बेटावर आहे? ए क्युशू, बी आहे हॉन्शू, सी आहे शिकोकू आणि ड आहे होक्काइडो. तर योग्य उत्तर आहे हॉन्शू बेटावर आहे. ठीक आहे. सो हॉन्शू बेटा आपल्याला दिसून येतं, गोड पाण्याचं सरोवर आहे. नेक्स्ट आहे, जपानमधील डॅश कुस्तीचा प्रकार सगळ्यात लोकप्रिय आहे. कुठला आहे हा कुस्तीचा प्रकार? अ ओरिगामी, ब आहे किमोनो, सी आहे सुसो आणि ड आहे ओसाका. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो सुसो हा कुस्तीचा लोकप्रिय प्रकार जपानमध्ये लोकप्रिय आहे. ठीक आहे, सु सु सो ओके. हा सुमो कुस्ती हा जपानचा पारंपरिक खेळ आहे, ज्यात दोन पहलवान गोल मैदानात एकमेकांना ढकलतात किंवा फाड खाली पाडतात. समोर आहे मलेशियाच्या मैदानी भागात डॅश या लोकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. अ मले, ब आहे भारतीय, क आहे चीनी आणि ड आहे सेमांग. सो ऑब्व्हियसली मले ह्या लोकांचं सगळ्यात जास्त आपल्याला दिसून येतं. सो मलेशियातील प्रमुख वांशिक गट मले आहे.
ठीक आहे, समोर जाऊया. पेराक ही डॅश वाहिनी नदी आहे. पेराक ही अ पूर्व, ब पश्चिम, क उत्तर आणि ड आहे दक्षिण. सो पेराक ही पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे, तर पेराक नदी मलेशियामध्ये पश्चिमेकडे वाहते. ठीक आहे, नेक्स्ट आहे जॉर्ज टाउन हे शहर डॅश या खनिज उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे. अ बॉक्साईट, ब तांबा, क कथील आणि ड कांस्य. तर जॉर्ज टाउन जॉर्ज टाउन जे आहे कशासाठी फेमस आहे? तर खनि कथील या खनिज उद्योगासाठी हे फेमस आहे. समोर आहे इस्रायलच्या दक्षिणेस डॅश हे अखात आहे. अ पर्शिया, ब अकाबा, क जॉर्जिया आणि ड जेरुसलेम. तर इस्रायलच्या इस्रायलच्या दक्षिणेमध्ये अकाबा हे आखात आहे. तर अकाबा आखात हा लाल समुद्राचा भाग असून इस्रायल, जॉर्डन आणि इजिप्त यांच्या सीमेला लागून आहे. समोर इस्रायल इस्रायलमध्ये दक्षिणेत हे बंदर आहे. अ इलाट, ब तेल अवीव, क हेफा आणि चौथा आहे रमला. तर इस्रायलच्या दक्षिणेमध्ये आपल्याला इलाट हे बंदर आहे. तर इलाट बंदर इस्रायलच्या दक्षिण टोकावर आहे. हे अकाबा आखातावर वसलेलं आहे आणि देशासाठी सगळ्यात महत्त्वाचं समुद्र बंदर देखील हा आहे. समोर उन्हाळ्याच्या सुरुवातीला इस्रायलमध्ये हे उष्ण डॅश हे उष्ण कोरडे वारे वाहतात. कुठलं हे कोरडं वारं आहे? उष्ण कोरडं वारं अ लू, ब आहे खमसीन, क आहे चिनोक आणि ड आहे मतलई. सो हे खमसीन आहे. इस्रायलमध्ये खमसीन हे उष्ण कोरडे वारे उन्हाळ्यामध्ये वाहतात. ठीक आहे, तर खमसीन वारे आफ्रिकेतील वाळवंटातून येतात, ते उष्ण आणि कोरडे असतात. ठीक आहे, आणि त्यामुळे तापमान काय होतो? अचानक वाढतो. समोर आहे चांगल्या प्रतीचे लोह खनिजांचे साठे कुठल्या देशात आहे? अ नेपाळ, ब पाकिस्तान, क मलेशिया आणि ड भारत. तर हे आहे मित्रांनो भारतात. ठीक आहे, भारतामध्ये जर आपण विचार केलं पर्टिक्युलर झारखंड, छत्तीसगड, ओडिशा, कर्नाटक राज्यात उच्च प्रतीचे हेमटाईल आणि मॅग्नेटाईल लोह खनिज जे आहे त्यांचे साठे आहे. त्यामुळे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड.
समोर जाऊया. भारतीय द्वीपकल्पाच्या पठारी भागात डॅश मृदा अधिक प्रमाणात आहे. कुठली आहे? अ काळी, ब गाळाची, क लोअस आणि ड रेताड. सो हे आहे मित्रांनो काळी मृदा. नेक्स्ट आहे ओके, काळी मृदा ही डेक्कन प्रथा पठारावर आहे. ही मृदा ज्वालामुखी खडकापासून तयार झाली असून कापूस शेतीसाठी ही उपयुक्त आहे. समोर आहे पाईन वृक्ष डॅश वनात आढळतो. अ आहे रुंदपणी रुंदपर्णी, ब आहे पानझडी, क आहे रुचिपर्णी आणि ड आहे विषुववृत्तीय. तर पाईन वृक्ष जे आहे सूचीपर्णी वनात आढळतात. सूचीपर्णी वन थंड प्रदेशात जसे सायबेरिया, हिमालय या ठिकाणी आढळतं. पाईन, फीर, फ्रूज हे त्यातील प्रमुख जे आहे ना वृक्ष आहेत. समोर जाणार आपण, जगात डॅश हा सगळ्यात मोठा खंड आहे. अ आफ्रिका, ब आशिया, क युरोप आणि ड ऑस्ट्रेलिया. तर जगात लक्षात घ्या, आशिया हा सगळ्यात मोठा खंड आहे. आठ आशिया खंड क्षेत्रफळ आणि लोकसंख्या या दोनही बाबतीत जी आहे जगात सगळ्यात मोठा आहे. समोर सीरदर्या ही नदी डॅश समुद्रात मिळते. ए अल अरल, बी अरबी, क तांबड्या आणि ड आहे कॅप्सियम. तर हे मिळते मित्रांनो अरळ समुद्रात. सो सिरदर्या ही मध्य आशियातील नदी आहे जी कझाकिस्तानामधून वाहत अराल समुद्रामध्ये जाऊन मिळतं. समोर जाऊया, आशियातील डॅश नदी अरबी समुद्राला मिळतं. अ सिंधू, ब गंगा, क ब्रह्मपुत्रा आणि ड आहे मेकॉंग. तर हे आहे सिंधू नदी. ठीक आहे. तर सिंधू नदी हिमालयातून उगम पावते आणि पाकिस्तानातून वाहत जाऊन अरबी समुद्रात जाऊन ती मिळते. कामचाटका एक आहे. काय आहे हा कामचाटका? हे वाळवंट आहे, ब बेट आहे, क द्वीपकल्प आहे की ड पठार आहे? तर कामचाटका हे द्वीपकल्प आहे. कामचाटका द्वीपकल्प रशियाच्या फार पूर्व भागात आहे. येथे ज्वालामुखींची संख्या देखील मोठी आहे. समोर जाऊया. आशिया खंडाच्या अतिपूर्वेकडील भाग गोलार्धात येतो. कुठल्या? अ पूर्व, ब पश्चिम, क दक्षिण आणि ड मध्य. तर आशिया खंडात अतिपूर्वेकडील जो भाग आहे तो पूर्व गोलार्धात येतो. ठीक आहे. हा.
समोर जाऊया. मानवी वस्ती नसलेला खंड कुठला? अ आफ्रिका, ब अटलांटिका, क आशिया आणि ड युरोप. सो मानवी वस्ती नसलेला खंड म्हणजे अटलांटिका होय. अटलांटिकामध्ये कायमस्वरूपी इथे वस्ती नाही, कारण ऑब्व्हियसली वातावरण इथे योग्य नाही. समोर दक्षिण गोलार्धात डॅश महासागरांचा भाग येत नाही. अ अटलांटिका, ब हिंदी, क पॅसिफिक आणि ड आहे आर्क्टिक. सो दक्षिण गोलार्धामध्ये आर्क्टिक महासागराचा भाग येत नाही. समोर सजीवांनी व्यापलेला पृथ्वीचा भाग म्हणजे काय? अ वातावरण, ब शिलावरण, क जीवावरण की जलावरण. आता सजीवांनी व्यापलेला पृथ्वीचा भाग म्हणजे जीवावरण होय. ठीक आहे, जिथे सजीव काय करतात, राहतात. समोर जाऊया. भारतीय उपखंडाच्या दक्षिणेत डॅश महासागर आहे. कुठला? अटलांटिक, ब हिंदी, क पॅसिफिक आणि ड आहे आर्क्टिक. सो भारतीय उपखंडाच्या दक्षिणेमध्ये आहे हिंदी महासागर. समोर आहे मृदेची अवनती कशामुळे होतं? अ बेसुमार जंगलतोड, ब अयोग्य शेती पद्धती, क रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर आणि ड शेतजमिनींचा अतिवापर. तर हे होतं मित्रांनो रासायनिक खतांच्या अतिरिक्त वापरामुळे. ठीक आहे, म्हणजे मृदा जी आहे ते बंजर होते. ठीक आहे, अतिखताचा वापर केल्यामुळे होत असतं. म्हणजे त्यातील जे पोषक तत्व आहे ते कमी होऊन त्याची जी गुणवत्ता आहे ते ढासळत जातं. समोर सर्वाधिक गुणवत्ता वनात आढळ सॉरी सर्वाधिक जैवविविधता डॅश वनात आढळतं. अ सूचीपर्णी, ब मिश्र, क पानझडी आणि ड आहे विषुववृत्तीय. तर सर्वाधिक जैवविविधता जी आहे विषुववृत्तीय वनांमध्ये आढळतात. विषुववृत्ताजवळ जे आहे उष्ण आणि ओलसर हवामान असतं, त्यामुळे येथे वनस्पती आणि प्राणी यांची विविधता सर्वाधिक असतं. समोर जाऊया आपण. आरोह पर्जन्य प्रामुख्याने डॅश प्रदेशांमध्ये पडतो. अ विषुववृत्तीय, ब ध्रुवीय, क मध्य अक्षवृत्तीय आणि चौथा आहे उपध्रुवीय. सो आरोह पर्जन्य प्रामुख्याने जे आहे विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये पडतो. समोर जाऊया. बाष्पयुक्त वाऱ्यांच्या मार्गात अडथळा निर्माण होऊन डॅश प्रकारचा पाऊस पडतो. अ आरोह, ब प्रतिरोध, क आवर्त आणि ड आहे अवरोह. तर प्रतिरोध योग्य उत्तर आहे. जेव्हा ओलसर वारे पर्वतरांगांना धडकतात तेव्हा ते वर चढतात, थंड होतात आणि त्या बाजूला पाऊस पडतो. याला प्रतिरोध पर्जन्य जे आहे असं म्हणतात.
समर आहे, उंच गेल्यावर हवा होते कशी? घन, ब उष्ण, क विरळ की दाट. तर उंच गेल्याने हवा कशी होणार? विरळ होणार. ठीक आहे. उंची वाढली की दाब आणि तापमान कमी होतो, त्यामुळे हवेतल्या रेणूचं घनत्व कमी होऊन हवा कशी होईल? विरळ होईल. सो अशा प्रकारे आज आपण टॉप थर्टीन क्वेश्चन्स जे आहे मित्रांनो डिस्कशन केलेलं आहे. हे प्रश्न येणाऱ्या महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी आपल्या सगळ्यांना खूप जास्त महत्त्वपूर्ण आणि युजफुल ठरणार आहे. सोबतच आपण टेस्ट सिरीज द्या, मॉक टेस्ट तुमच्या परीक्षेसाठी खूप इम्पॉर्टंट ठरेल. यातून प्रश्नांचं उत्तर सोडवण्याचा आपल्याला सराव होईल आणि या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला अनेक जे महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहे किंवा येणारे जे प्रश्न आहे कुठल्या भागातून सर्वाधिक विचारलं जातं ते देखील स्पष्ट होईल. सोबतच अशाच प्रकारे सेशन बघत चला. Thank you so much.